नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकूया रथसप्तमीची पौराणिक कथा. माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीला rathsaptami साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो. या रथाला 7 घोडे असतात, म्हणून rathsaptami हा शब्द वापरला जातो. या दिवशी आदित्य नारायणाची पूजा केली जाते. सूर्य हा ग्रहांचा राजा असून त्याचं स्थान नवग्रहांमध्ये आहे. सूर्य स्वयंप्रकाशी असून अन्य ग्रह त्याचा प्रकाश घेतात. अशा या सूर्याला देव मानून त्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच rathsaptami होय. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे 7 घोडे यांचा संदर्भ या रथसप्तमीला आहे. सूर्याच्या रथात सूर्यलोक, नक्षत्रलोक, ग्रहलोक, भुवलोक, नागलोक, स्वर्गलोक आणि स्वर्गलोकाजवळील शिवलोक या सप्तलोकांमध्ये भ्रमण करण्याचे सामर्थ्य आहे. rathsaptami हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचे सूचक असून उत्तरायण म्हणजेच उत्तर दिशेकडून मार्गक्रमण करणे असा आहे. rathsaptami हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा दर्शक असतो. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान झालेली असते. देव देवळात असल्यामुळे ज्याप्रमाणे देवळाला महत्त्व प्राप्त होते तसेच महत्त्व सूर्याच्या रथाला आहे. त्यामुळे रथसप्तमीला सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकात्मक अशा रथाचंही पूजन केलं जातं. रथसप्तमीला अरुणोदयकाली स्नान करावे. सूर्यदेवांची 12 नावं घेऊन 12 सूर्यनमस्कार सुद्धा घालावेत. पाटावर रथात बसलेल्या सूर्यनारायणाची आकृती काढून त्याची पूजा करावी. त्या आकृतीस तांबड्या रंगाची फुलं वाहावीत. अत्यंत मनोभावे सूर्याला प्रार्थना करून आदित्य हृदय स्तोत्रम, सूर्याष्टकम आणि सूर्यकवचम यांपैकी एखादे स्तोत्र भक्तिभावाने म्हणावे किंवा ऐकावे. खीरपुरीचा नैवेद्य दाखवावा. सूर्यदेवांच्या रथाला असणारे सप्त अश्व सप्ताहातील 7 वार व 12 चाके म्हणजे 12 राशी दर्शवतात. या 12 राशींचं प्रतीक म्हणून देवासमोर 12 प्रकारच्या धान्यांच्या राशी मांडून त्यांची पूजा केली जाते.
अंगणात गोवऱ्या पेटवून त्यावर एका बोळक्यात दूध उतू जाईपर्यंत तापवतात, म्हणजेच अग्नीला समर्पण होईपर्यंत ठेवतात. त्यानंतर उर्वरित दुधाचा सर्वांना प्रसाद देतात. ही rathsaptami साजरी करण्यामागे एक रंजक पौराणिक कथा सुद्धा आहे. श्रीकृष्णाचा मुलगा shamb याला स्वतःचा खूप अभिमान झाला होता. एकदा दुर्वास ऋषी श्रीकृष्णाला भेटण्यास आले होते. दुर्वास ऋषी हे अत्यंत रागीट स्वभावाचे होते. हे श्रीकृष्णाच्या मुलास माहिती नव्हते. दुर्वास ऋषी खूप दिवसांच्या तपानंतर श्रीकृष्णास भेटण्यास आले होते. दुर्वास ऋषी यांचे शरीर तपामुळे खूपच कमजोर असं झालं होतं. तेव्हा हे बघून shamb त्यांना हसले. हसण्याचे कारण कळल्यावर दुर्वासांना त्याचा अतिशय राग आला आणि त्यांनी त्याला शाप दिला, तुझे शरीर कुष्ठरोगी होईल. तसेच घडलेही. अनेक वैद्यांनी त्याची चिकित्सा केली, पण अजिबात फायदा झाला नाही. तेव्हा श्रीकृष्णाने त्याला सूर्याची उपासना करण्यास सांगितलं. वडिलांची आज्ञा मानून shamb याने सूर्य आराधना केली आणि काही दिवसातच त्याचा रोग बरा झाला. मित्रमैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही रथसप्तमीबद्दलची माहिती आणि त्यामागची पौराणिक कथा? आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.